सोलापूर माढा विधानसभा मतदारसंघातली निवडणूक खूप अटीतटीची झाली आहे. या निवडणुकीत वरचष्मा असलेले आमदार बबनराव शिंदे उमेदवार नसल्याने त्यांचे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले रणजितसिंह शिंदे यांना ही निवडणूक जड जाणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. रणजितसिंह शिंदे यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या मिनलताई साठे यांचे कडवे आवाहन झेलावं लागते. तेवीस तारखेला मतदार राजा कोणाची लॉटरी लावतो हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
माढा विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून पुनर्रचित मतदारसंघ तयार झाला. तेव्हापासूनचे सर्वात विक्रमी मतदान हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला झालंय. या मतदारसंघात पंचाहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालंय. यापूर्वी दोन हजार चोवीस मध्ये पंच्याहत्तर पूर्णांक वीस टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पंच्याहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालंय. हे झालेले विक्रमी मतदान ते कोणाच्या पारड्यात पडतंय ते तेवीस तारखेला स्पष्ट होईल. बबनदादा शिंदे हे विद्यमान आमदार असतानाही ते स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात नाहीत. त्यांनी त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना अपक्ष म्हणून या मतदारसंघात निवडणुकीला उतरवलंय. त्यांच्यासमोर आव्हान आहे पंढरपूरचे अभिजित पाटील यांचे. पुनर्रचनेत माढा मतदारसंघात पंढरपूर भागातील बेचाळीस गावे जोडली गेली आहेत. देगाव गावचे सुपुत्र आणि विठ्ठल सहकारी कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचं कडवं आव्हान शिंदे यांच्यासमोर आहे. याचबरोबर ॲडव्होकेट मीनलताई ॲडव्होकेट मीनलताई साठे यांना महायुतीकडून अजित पवार गटाने उमेदवारी दिली आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बबनदादा शिंदे हे नेहमीच या मतदारसंघातून विक्रमी मतांनी विजयी झालेत. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी शिवाजीराव सावंत यांचा जवळपास त्रेसष्ट हजार मतांनी पराभव केला होता, तर दोन हजार चौदा मध्ये कल्याणराव काळे यांचा त्यांनी पस्तीस हजार सातशे अठ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. पंढरपूर भागातून जेव्हा बबनराव शिंदे यांना आव्हान मिळाले त्यांचे मताधिक्य कमी झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी संजय कोकाटे यांचा अडुसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला आहे. बबनदादा शिंदे यांना आतापर्यंत दोन निवडणुकांमध्ये साठ टक्क्यांहून अधिक मतं मिळाली आहेत. फक्त दोन हजार चौदा मध्ये जेव्हा कल्याणराव काळे यांनी त्यांना आव्हान दिले तेव्हा त्यांना शेहेचाळीस पूर्णांक बेचाळीस टक्के मते पंढरपूर भागातून उमेदवार समोर असल्यानं कमी झालेले दिसतात. हेच हेरून अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक लढवली आहे आणि आता जे मतदान झालंय ते जवळपास पंच्याहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतकं आहे. त्यामुळे आता कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
अभिजित पाटील यांची जमेची बाजू म्हणजे शरद पवार यांनी प्रचारात रणजितसिंह शिंदे यांचा पराभव करा आणि त्यांना पाडा असा स्पष्ट संदेश दिलाय. अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटातून भाजपमध्ये प्रवेश केला. तिथून ते पुन्हा शरद पवार यांच्याकडे येत त्यांच्या पक्षातून उमेदवारी मिळवली. या उमेदवारीसाठी शिंदे यांनीही प्रयत्न केला होता, मात्र शरद पवार यांनी अभिजित पाटील यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना उमेदवारी दिली. पंढरपूर भागातून जेव्हा जेव्हा आव्हान मिळाले तेव्हा तेव्हा बबनराव शिंदे यांचं मताधिक्य कमी झालंय. यावेळी ते स्वतः बबनराव शिंदे निवडणूक रिंगणात नसल्याने रणजितसिंह शिंदे यांना ही निवडणूक खूप अडथळ्याची ठरणार हे सांगायला भविष्य सांगणाऱ्याची गरज लागणार नाही.